Shree swami samarth. आज आपण बघणार आहेत भारतातील चार धाम पैकी एक धाम म्हणजेच रामेश्वर. रामनाथ स्वामी मंदिर हे भारतातील तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम बेटावर स्थित हिंदू देव शिवाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. हे 12 ज्योतिर्लिंग मंदिरापैकी एक आहे. नयनार, अप्पर, सुंदर आणि सबंदर यांनी त्यांच्या गण्यांनी गौरव केलेल्या 275 पाडल पेट्रा स्थळांपैकी एक आहे. परंपरेनुसार रामनाथ स्वामी मंदिरातील लिंगम, शिवाचे एक प्रत्यात्मिक रूप, ची स्थापना आणि पूजा केली गेली आणि रामाने रामसेतू नावाचा पूल ओलांडून लंकेच्या बेट साम्राज्यात जाण्यापूर्वी त्याची पूजा केली. हे चारधाम तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. मंदिराचा विस्तार 12व्या शतकात पांड्या राजवंशाने केला आणि त्यांच्या प्रमुख मंदिराच्या गर्भगृहाचा जीर्णोद्धार जयवीर सिकायरियन आणि त्यांच्या उत्तराधिकारी गुणवीर सिंकायरियान, जाफना राज्याचे सम्राट यांनी केला. भारतातील सर्व हिंदू मंदिरांमध्ये मंदिराचा सर्वात लांब कॉरिडॉर आहे. हे राजा मुथुरामलिंगा सेतुपती यांनी बांधले होते. हे मंदिर शैव, वैष्णव आणि स्मार्तांसाठी तीर्थक्षेत्र मानले जाते. रामनाथ मंदिराच्या आख्यायिका. राम देव विष्णूचा सातवा अवतार. श्रीलंकेतील राक्षस राजा रावण, जो ब्राह्मण होता, त्याच्या विरुद्धच्या युद्धादरम्यान त्याने केलेल्या कोणत्याही पापांची क्षमा करण्यासाठी येथे शिवाला प्रार्थना केली. पुराणानुसार कोणते ऋषीमुनींच्या सल्ल्यानुसार रामाने आपली पत्नी सीता आणि त्याचा भाऊ लक्ष्मण सह रावणाचा वध करताना झालेल्या ब्रह्महत्येच्या पापाची क्षमा करण्यासाठी येथे लिंगाची स्थापना आणि पूजा केली होती, जो ब्राह्मण आणि विश्वाचा मुलगा होता. शिवाची पूजा करण्यासाठी रामाने त्याचा विश्वासू हनुमान यांना हिमालयातून आणण्यासाठी निर्देशित केले. शिवलिंग आणण्यास जास्त वेळ लागल्याने सीतेने जवळच्या समुद्रकिनारी वाळूपासून बनवलेले एक शिवलिंग तयार केले, जे मंदिराच्या गाभाऱ्यातही होते असे मानले जाते. वाल्मिकींनी रचलेल्या मूळ रामायणाचे या वृत्ताला समर्थन आहे, जेथे ते युद्धकांडात लिहिलेले आहे. अध्यात्म रामायणात उद्धृत केलेले दुसऱ्या आवृत्तीनुसार रामाने लंकेला पूल बांधण्यापूर्वी शिवलिंगाची स्थापना केली. या आवृत्तीचा संदर्भ वाल्मिकी रामायणातही आढळते, जिथे श्रीराम अयोध्येला परतताना पुष्पक विमानातून सीतेला एक बेट दाखवतात आणि त्या ठिकाणी त्यांना महादेवाची कृपा प्राप्त झाली होती. इतिहास. मंदिराच्या कॉरिडॉरची 1841 मधील ऐतिहासिक प्रतिमा.
सध्याच्या स्वरूपातील मंदिर 17व्या शतकात बांधले गेले असे मानले जाते. तर फर्ग्युसनच्या मते पश्चिम कॉरिडॉरमधील लहान विमान हे 11व्या किंवा 12व्या शतकातील आहे अशी मान्यता आहे. मंदिराच्या बांधकामासाठी राजा किग्जवान सेतुपती किंवा रघुनाथ किलवान यांनी मंजुरी दिल्याचे सांगितले आहे. मंदिरासाठी पांड्या घराण्यातील जाफना राजाचा योगदान मोठा होता. हे मंदिर बद्रीनाथ, पुरी, द्वारका आणि रामेश्वरम यांचा समावेश असलेल्या पवित्र हिंदू चारधाम स्थळांपैकी एक आहे. मूळ स्पष्टपणे ज्ञात नसेल तरी शंकराचार्यांनी स्थापन केलेली हिंदू धर्माची उद्धट शाळा, ज्याने संपूर्ण भारतभर हिंदू मठ संस्था निर्माण केल्या, चार धामच्या उत्पत्तीचे श्रेय द्रष्ट्याला देते. भारताच्या चारही कोपऱ्यांमध्ये हे चार मठ आहेत आणि त्यांची मंदिरे उत्तरेला बद्रीनाथ येथील बद्रीनाथ मंदिर, पूर्वेला पुरी येथील जगन्नाथ मंदिर, पश्चिमेला द्वारका येथील द्वारकाधीश मंदिर आणि दक्षिणेला रामेश्वर येथील रामनाथ स्वामी मंदिर आहेत. मंदिरे हिंदू धर्माच्या विविध आध्यात्मिक परंपरेद्वारे पूज्य आहेत, जसे की शिव आणि वैष्णव. चारधाम तीर्थयात्रा ही एक संपूर्ण हिंदू बाब आहे. शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्या सृष्टीतील वर्चस्वाच्या बाबतीत वाद झाला होता. त्यांच्या वादात निराकरण करण्यासाठी शिवाने तिन्ही जगाला ज्योतिर्लिंग नावाच्या प्रकाशाच्या विशाल आणि अंतहीन स्तंभाच्या रूपात छेदले. विष्णू आणि ब्रह्मा यांनी अनुक्रमे खाली आणि वरच्या दिशेने वाट काढली आणि दोन्ही दिशेने प्रकाशाची शेवट शोधले. ब्रह्मदेवाने खोटे बोलले की त्याने त्याच्या दिशेने स्तंभाचा शेवट शोधला, तर विष्णूने आपला पराभव मान्य केला. शिवाने ब्रह्मदेवाला शाप दिला की त्याला समारंभात स्थान नाही, तर विष्णूची अंतकाळपर्यंत पूजा केली जाईल. ज्योतिर्लिंग हे सर्वोच्च अंशरहित वास्तव मानले जाते, ज्यामधून शिव अंशतः प्रकट होतो. ज्योतिर्लिंग तीर्थ ही अशी ठिकाण मानली जातात जेथे शिव प्रकाशाच्या अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले असे म्हणतात. तसेच रामेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते. असे आहे रामेश्वर धामाविषयीची सर्व माहिती. Shree swami samarth.